जय हिंद. माझं नाव जमीर शेख, जिल्हा संपर्क प्रमुख, प्रहार जनशक्ती पक्ष. प्रहार जनशक्ती पक्षाकडून उद्या सकाळी 11 वाजता सोलापूर शहर मध्य आणि सोलापूर शहर उत्तर या दोन्ही मतदारसंघातील उद्या विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात असणाऱ्या कुठल्या पक्षाला, उमेदवाराला या ठिकाणी पाठिंबा द्यायचं हे उद्या सकाळी 11 वाजता प्रहार शक्ती पक्षाचे जिल्हा प्रमुख दत्ताभाऊ मस्के पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हे जाहीर होणार आहे. प्रहार जनशक्ती पक्ष अक्कलकोट आणि दक्षिण सोलापुरात या ठिकाणी उमेदवार दिलेले आहे, पण मध्य आणि उत्तरमध्ये अजूनही आमची भूमिका तटस्थ आहे. तर उद्या 11 वाजता प्रहार जनशक्ती पक्षाची भूमिका स्पष्ट होणार आहे. कुठल्या उमेदवाराला, कुठल्या पक्षाला प्रहार पाठिंबा देईल त्याचा विषय मात्र निश्चित होणार आहे. कारण मध्यमध्ये जवळपास मिल कामगार आणि प्रहारचे कार्यकर्ते म्हणून साधारण 7 ते 8 हजार या ठिकाणी प्रहारचे सभासद आहेत. त्याचबरोबर उत्तरमध्ये सुद्धा 5 ते 6 हजार प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सामान्य लोक आणि सभासद असे मिळून आमची संख्या आहे. तर उद्या प्रहारची भूमिका, अधिकृत भूमिका उद्या जाहीर होणार आहे. तरी प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की उद्या 11 वाजता जिल्हा प्रमुख दत्ताभाऊ मस्के पाटील हे आपली भूमिका जाहीर करणार आहेत. तरी उद्या आपली भूमिका जाहीर झाल्यानंतर त्या कुठल्या उमेदवाराला मदत करायची किंवा त्यांना समर्थन द्यायचं हे उद्या ठरणार आहे. तरी कुठल्याही उमेदवाराला आपापल्या स्तरावर पाठिंबा देऊ नका अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.